बघा, मंडळाच्या आदेशानुसार दिनांक 5 फेब्रुवारी 2025पासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. मग त्यांनी म्हटलं की जे काही तालुकाच्या ठिकाणी ज्या काही सुविधा केंद्र होते, सुविधा केंद्राचे जे काही डेटा एंट्रीचं काम होतं ते बंद करण्यात आलं. बांधकाम कामगार आपली नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. तर त्यांनी म्हटलं की जे काही बांधकामगार आहे तर ते आपली जी काही नोंदणी असेल किंवा नूतनीकरण असेल किंवा अजून काही इतर ज्या काही योजना असेल या संदर्भातल्या, तर त्याची जी काही माहिती आहे ते ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला वाटेल त्या ठिकाणून तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. कोणत्याही ठिकाणून तुम्ही मोबाईलवरून भरू शकता किंवा इतर कोण वेगवेगळे जे काही महासेवा केंद्र वगैरे CSC centre आहे त्यावरून तुम्ही भरू शकतात. अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. तर बघा, तुम्हाला अर्ज भरल्यानंतर काय करायचं आहे, तर कागदांची पडताळणी होणारे एक महत्त्वाचा बदल या ठिकाणी केलेला. बघा, पूर्वी कागदांची पडताळणी होत नव्हती, परंतु आता सध्या कागदाची काय होणार आहे, तर पडताळणी होणार आहे, जे आपण डॉक्युमेंट जोडणार आहोत. 6 फेब्रुवारी 2025पासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. म्हणजे उद्यापासून याची सुविधा जी आहे ती दिलेली आहे असं म्हटलं. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्राच्या पत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल, तुम्ही जे काही आधार कार्ड असेल किंवा इतर जे काही डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट तुम्हाला प्रत्यक्षात तुम्हाला ऑनलाईन तारीख घ्यावं लागेल आणि जी तारीख घेतलेली आहे त्या तारखेला तुम्हाला डॉक्युमेंट घेऊन जावे लागेल. आता खाली काय म्हटलं बघा, लाभाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत. तर त्यांनी सांगितले, ज्या लोकांनी IWBMS प्रणालीमध्ये कागदपत्रांच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली. म्हणजे अगोदर ज्या लोकांनी ऑनलाईन पडताळणीसाठी तारीख घेतलेली ती रद्द करण्यात आली. म्हणजे आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकता. म्हणजे त्यांना नवीन तारीख निवडावी लागेल. रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट जे काही ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर जायचं आहे. तिथं डेट या बटनावर क्लिक करायचं आहे. सिस्टम तुम्हाला तुमची नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एक OTP येईल. OTP पडताळल्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याची पोच पावती क्रमांक, त्याचा पावती क्रमांक भरावायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये समाविष्ट करू शकता. तर अशा पद्धतीने बदल या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.